हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि अमोल रावांना खायचं आहे ते चिकन, कारण सोमवारपासून काय लागतंय ते श्रावण सोमवार ना, श्रावण लागतोय, श्रावण सोमवार चालू होत आहे. त्याच्यामुळे काय म्हटलं नंतर भेटणार नाही, मग ते म्हणे मी खात म्हणजे आज बनवून दे मला. सो त्यांच्यासाठी ते बनवून द्यायचं आहे. आणि मी सकाळीच मसाला दळून ठेवला, कारण शनिवारी आमच्याकडे ना सहसा लाईट जाते आणि पाऊस पण चालू बाहेर, म्हणून मी सकाळीच पहिले ना काळा मसाला दळून ठेवला. आणि आता आहे ना नाश्त्याला बनवते काहीतरी, कारण भूक लागली. आणि आज आहे ना मला किराणा पण करायचा आहे, तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेल की कसं काय मी सगळ्या गोष्टी मॅनेज करते. आणि मागे मला कमेंट आल्या होत्या की तुमचं इंट्रोडक्शनचा पण व्हिडिओज बनवा. आणि आपलं काय म्हणतं की एक कमेंट आली होती दादांशी, अनिल काहीतरी नाव होतं त्यांचं, तर तुमचं मंथली बजेट वगैरे कसा काय असतो हे दाखवा. तर ते पण मी व्हिडिओज लवकरच आणेल. पण आज आहे ना मी माझा किराणा वगैरे सगळं गोष्टी कसं मॅनेज करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता वाजलेले आहेत 11 आणि पहिले ना आता नाश्ता बनवून घेते आणि भाकरी बनवायची आहे, काळ्या मसाल्याची भाजी, त्याच्यामुळे भाकरी. आणि मी खात नाही त्याच्यामुळे आरुच्या पप्पांसाठीच फक्त बनवून देते ती, आणि माझ्यासाठी बघते आता दुसरी कुठली भाजी करायची ते. सो चला पहिले आता नाश्ता बनवून घेते. तर आता आहे ना मी कळण्याची भाकर बनवते, जे की आमच्याकडे बनवतात, ती कशी बनवतात हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याच्यासाठी ना मी इथे बारीक कांदा कट करून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि बाकीचे काही पीठ वगैरे ते पण दाखवते. चला तर आता आहे ना मी सगळ्यात पहिले ना कळण्याची भाकर बनवण्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. नाही ज्वारी नाही, सॉरी, बाजरीचं. 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे आपलं काय म्हणतो बेसन पीठ घेतलं आहे. आणि आता याच्यात हे थोडंसं काय म्हणतो कांदा टाकायचा आहे, थोडंसं थोडा जाळ झाला आहे पण अजून तुम्ही बारीक कापा जर करत असाल तर. थोडीशी कोथिंबीर याच्यावरती आणि आता याच्यात काही मसाले टाकते. पहिले तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, थोडीशी हळद, त्यानंतर लाल चटणी थोडीशी, थोडंसं धने पावडर आणि येस झाला तर आता याला असंच मिक्स करून घेते. तर मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आहे ना असं भाकरीचा गोळा तयार करून घेते. तर आता ना याला आहे ना मी एका ताटात हे करते, मळून घेते. ॲक्च्युली याच्यात का मी हे केलं, ताटातच का नाही केलं, कारण जर ते असं ताटात खाली मळलं ना की ते पाणी म्हणजे अंगावर खूप जास्त उडतं, म्हणून मी त्याच्यात हे केलं. आणि ते भांडे धुतलेलं परवडत पण ते कपड्यावर उडलेलं नाही, म्हणून मी ते तसं केलं. आणि याला आहे ना आता इथून चांगलं मळून घ्यायचं ताटामध्ये, हे असं साईडला हे करून थोडं पाणी हे करून म्हणजे काय, असं जरी हे केलं नाही ना, भाकरी चांगल्या फुलतात असं माझी आई म्हणायची. आता हे छान मी मळून घेतलं, असा गोळा तयार करून घेतलाय. आणि याला आहे ना आता थोडंसं पीठ टाकून ना सेम भाकरीसारखं थापून घ्यायचं छान. हाताला पण लावून घेते आणि जस्ट थापून. आता ना छान मी भाकर थापून घेतली आणि आता तवा पण तापलेला, आता डायरेक्ट टाकते. ओके, फायनली झालं सेट. ते कांद्या टाकल्यामुळे ना ती अशी थोडी मधूनच फाटते, असं का काय माहिती, कांद्यांमुळेच फाटते ती. आता ती ना ताव्यावर फुगत नव्हती म्हणून मी तिला ना इकडे साईडला गॅसवर ठेवलं, हा बंद केला. मस्त पैकी ट्राय करून बघते. आता त्या दोघांना दिली असती पण मग ते दोघं गेला तर तिकडे भाजी घेण्यासाठी, म्हणून मीच ट्राय करून बघते. खूप मस्त झाली, खूपच. फक्त चटणी अजून जास्त हवी होती कारण आरूसाठी, आरू खातो म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे, पण एक नंबर लागते. आणि आता आहे ना त्याच ताटाला आहे ना मी धुवून घेतलंय आणि त्याच्यातच आहे ना भाकरी बनवून घेते, कारण आज नॉनव्हेज आहे आणि काळ्या मसाल्याची भाजी, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली भाकरी तर असणारच. आता तावा पण तापलेला आहे आणि आता लगेच त्याच्यात भाकरी टाकून देते. आणि मला आहे ना भाकरी येतात, कारण आजकालच्या मुलींना आहे ना भाकरी येत नाही, पण मला येतात, कारण माझ्या आईला आहे ना डायबिटीज होती, मग त्याच्यामुळे आईचा स्वयंपाक हा वेगळा करावा लागायचा. भाकर आणि पालेभाज्याच खायची, चपाती आणि भात खूप कमी खायची. डायबिटीज असल्यामुळे तिला नाही सांगितलं होतं ते खायला. तसं माझ्या आहे ना भाकरी छोट्या छोट्याच असतात, जास्त मोठ्या म्हणजे जमत नाही मला, म्हणजे करण्याचा प्रयत्न करते मी, पण मग ते काय होतं ना याच्यात टाकतानाच ती तुटून जाते, म्हणून मी छोट्या छोट्याच बनवते, जास्त मोठ्या नाही बनवत. आणि आता आहे ना आरूचे पप्पा आणि आरू पण आले, इकडे चालू झालं त्याचा नाश्ता. त्याचे पप्पा तिकडनं बिस्किट वगैरे घेऊन आले त्याला, त्याचं ते चालू आहे. इकडे मटण शिजत घालून दिलेलं आहे. आणि माझ्यासाठी काय करायचं तर मी अगोदर ना खायची चिकन मटण सगळं खायची, पण इकडं संगमनेरला आल्यापासून मला काय झालं काय माहिती, इच्छाच नाही होते खायची. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं आता माझ्यासाठी काहीतरी वेगळं बनवते. आणि मग मी ना इकडे राजमा आहे तो एक शिट्टी काढून घेतला आहे, आता राजमाची भाजी बनवते. आणि इकडे भाकरी थंड होण्यासाठी ठेवल्या, भाकरी करून घेतल्या तीन. सकाळची भविष्यवाणी केल्याप्रमाणे ना लाईट बरोबर गेलेली आहे आता. आणि बरं झालं मी मसाला वगैरे दळून ठेवला होता. हा मसाला आहे ना मी आमच्या दोघांच्या भाजीसाठी दळून ठेवला होता. म्हटलं आता माझी भाजी करून घेते थोडी याच्यात ना, आणि मग नंतर आरूच्या पप्पांच्या भाजीसाठी वापरेल.
तर आता आहे ना मी इकडे माझ्यासाठी ना राजमाची भाजी बनवून घेतली काळा मसाल्यात. आणि इकडे ना आरूच्या पप्पांसाठी जे टाकलं मटण शिजायला, आता त्याच्या पण शिट्ट्या झाल्या आहे. आणि इकडे ना आता मसाला परतवून घेते. एक पळी तेल टाकलं याच्यामध्ये. मसाले काढून घेतलेले. इथं मटण मीठ मसाला आहे, लाल चटणी आहे, धने पावडर आहे, हळद आहे. स्वतः याच्यात टाकते, याला पण परतवून घेते. तर आता आहे ना मसाला छान मी इकडे भाजून घेते, तेल सुटेपर्यंत याला छान परतवून घ्यायचं आहे. आणि इकडे जे मटण शिजू घातलेलं आहे ते याच्यामध्ये लगेच टाकून द्यायचं मसाला परतून झाल्यानंतर. आणि एक 5 मिनटं परत उकळू द्यायचं ते टाकल्यानंतर. आणि मी ना सकाळी मंगळसूत्रच घालायचं विसरलं ते काय गडबडीत, कारण नेमकं झालं काय ना, मी आंघोळ म्हणजे तयारी वगैरे केली आणि तेवढ्यात कचरा गाडी आली आणि त्याच्यामुळे ते विसरलेच, बाकी सगळं तयारी केली आणि तेच विसरले असं. तर आता ना मी इकडे भांडे घासून घेतले, कारण ते नाश्त्याचे आणि जेवणाचे खूप जास्त एकत्र झाले की लय गोंधळ होतं, म्हणून ते आवरून घेतले. म्हणजे कसं जेवण झाल्यानंतर फक्त जेवणाचेच राहतील. मस्त तरी आलेली भाजीला. आणि इकडे ना आरूच्या आजींनी ना त्याला पुरणपोळी दिली. आणि इकडे माझी भाजी आहे, कांदे कट करून घेतले, याच्यात भाकरी ठेवलेल्या आहे. आता ना मस्तपैकी आजचा बेत रेडी आहे. मला लिंब घ्यायचं आहे, लिंब. आणि इकडे आरूला आहे ना त्याच्या आजींनी पुरणपोळी दिलेली. मग इकडे दूध घेतलंय, दुधामध्ये थोडासा गूळ टाकलाय आणि तूप टाकून दिलेलं आहे. आता तो तेच खाईल, त्याच्या खूप आवडीचं आहे ती पुरणपोळी. आणि इकडे अमोलरावांचा मटणाचा बेत आहे आज. <laughs> काय?
ही भाजी खास प्रियंका ताईच्या आठवणीमध्ये.
हां ओके. आणि प्रियंका कोण माहिती का? प्रियंका माझी फ्रेंड आहे, जे की ती पण व्हिडिओ बघते माझे, म्हणून ते तिच्यासाठी हे करताय. वगैरे झाले. आणि बाकीची भांडी जी होती ती पण आवरून घेतली, किचन वगैरे घासून घेतला. आणि तुम्हाला ना मला एक दाखवायचं आहे. आणि हे जे प्लांट आहे ना 2 महिन्यापूर्वी लावलेलं होतं आणि अगोदर आहे ना विजून गेलं होतं ते, पण नंतर परत पाणी वगैरे टाकलं छान, रोज टाकायला लागले. आणि नंतर मला अगोदर कसं मला लक्षात नाही राहायचं, आणि आता रोज टाकायला लागले तर बघ किती छान झालं. तर याला काय केलंय ना, जे मनी प्लांट असतात ना त्याचे छोटे छोटे असे जे हे असतात ना, कळ्या म्हणतो आपण त्याला, त्या याच्यात खोचलेल्या आहेत आणि त्या मस्त असं झालेलं आहे छान. आणि ॲक्च्युली मी हे लावणार नव्हते, माझ्याकडे नव्हतं हे, हे आमच्या घरमालकांनीच दिलं मला. मी त्यांना म्हटलं का घेऊ का, ते म्हटले पडलेलंच होतं की घेऊन गेला लाव असं. मग त्याच्यात लावलं आणि बघ किती छान झालं ते. ॲक्च्युली हे ना हॉलमध्ये आपण डेकोरेटिव्ह म्हणून खूप मस्त ठेवू शकतो त्याला, पण आता आमचा हॉलमध्ये काय एवढा वापर वगैरे नसतो, त्याच्यामुळे मी इथे किचनमध्येच मला आवडतं म्हणून किचनमध्येच ठेवलं आहे, कारण माझा तर किचन आणि बेडरूममध्ये जास्त वापर असतो म्हणून इथेच ठेवलं. आता आवरला गेलेला आहे आणि आरूला ना आता झोपवून देते. आता वाजले 2, आवरता आवरता 2 वाजले. आणि बरं झालं सकाळी मी कपडे आवरून घेतले होते, नाहीतर 3 वाजले असते मला आज आवरायला. आणि हा बघा झोपायचं नाही म्हणतो. आरू झोप ना. त्याचं काय म्हणणं आहे, माझ्याशी खेळा तुम्ही, मला झोपवू नका. आणि झोप नाही झाली की असं चिडचिड करतो, पार डोकं वैतागून टाकतो.
अमोलराव ऐका ना.
वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि पाऊस काय बंद व्हायचं नाव घेत नाही. किती वेळपासून वाट पाहतोय की आता बंद होईल, तेव्हा बंद होईल, पण पाऊस खूप जास्त आहे आणि बंद व्हायचं नावच घेत नाही. त्याच्यामुळे आणि आम्ही दोघं असतो तर जाऊन आलो असतो पावसामध्ये पण, पण आरूही लहान, त्याच्यामुळे त्याच्याकडे बघून थोडं हे करावं लागतं. पाऊस बंद होईल तेव्हा होईल, पण अमोल आहे ना मला जवळजवळ 1.5 बाटली माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून देत आहे त्यांच्या गाडीमध्ये, त्याच्यामुळे थोडं खुश आहे. पाऊस जरी चालू असला तरी खूप जोराने पाऊस आहे. अमोलराव म्हणतोय तो पण. आपण कुठे गेलो होतो? स्वामी चमलत. कुठे गेलो होतो? स्वामी समर्थ. आणि आता ही गोष्ट बघू रे ना, मला एक गाणं आठवतंय, तेरी इसी अदा पे सनम मुझको तो प्यारा. अमोलराव खरंच, तेरी इसी अदा पे सनम मुझको तो प्यारा यार.
ते चालू करून दे ना.
हा हा हा, सरक बाजूला हो.
थोडी चालू.
आता हे दोघं चालले दूध घेण्यासाठी एवढ्या पावसामुळे. आता नाही इलाज आहे, काय करायला लागणार. बाय आरू. अरे ती गाडी तर सोड घरी, ती गाडी घेऊन चालला. गाडी आण, राहू दे राहू दे.
अरे बूम देऊ आपण, येऊ ना तिकडनं बूम देऊ दे.
बुम आण ना आरू माझ्याकडे, राहू दे.
बूम देऊ दे.
आता हे गेले ना तोपर्यंत ना मी ओटा वगैरे धुवून काढते, कारण खूपच जास्त घाण झालेला आहे. लईच असं विचित्र वाटतंय ते पाहिल्यावर. आणि आता छान मी ना हे असं बाहेरचं धुवून घेतलंय. ते काय होतं ना, ते गाराचे पाय वगैरे आला ना की तसेच ते घरात वगैरे येतात आणि ते माशा वगैरे तयार होतात, त्याच्यामुळे ते खूप जास्त घातक येते. म्हणून मी ना धुवूनच घेते, म्हणजे ते किती कुटाने असले तरी चालतील, पण मग ते क्लीन ठेवणं गरजेचं आहे. आरूचं पण कसं आहे ना, का आरू बाहेर गेला ना तर तसंच घरात घुसतो, म्हणून ते मला खास करून क्लीन करून ठेवावंच लागतं. आणि हा आहे ना अरोमॅटिक फिझरचा आहे ना दिवा लावून दिलाय मी आता. आणि याच्यावरती ना मी आज टाकणार आहे कपूर, तर नेहमी टाकते पण आज थोडं वेगळं करते म्हटलं. एक दोन याच्यामध्ये ना कपूर टाकते, एकच टाकते. आणि याच्यामध्ये ना मी अजून बाकीचं टाकलेलं आहे ते सांगते. तर तुम्हाला दिसतंय का? तर याच्यामध्ये ना मी टाकलेलं आहे 2 लॉंग आणि काय म्हणतात त्याला दालचिनी, असे 2-3 दालचिनीचे तुकडे टाकले, म्हणजे वास छान येतो आणि मच्छर वगैरे पण राहत नाही घरामध्ये त्याच्याने. सो आता एक कपूर टाकलेला आहे आणि याच्यामध्ये हा दिवा लावते आणि असा हा ठेवून द्यायचा आता मध्यमभागी. आणि अशा पद्धतीने लाईट गेलेली आहे, कारण बाहेर पण पाऊस चालू आहे आणि मस्त काहीतरी चटपटीत खायचं मन होतं नाही का अमोलराव?
येस.
आरूला, अमोलरावांना, मला. तर मग आम्ही ना आरूच्या काकींनी दिलेलं आहे हे पाकिट. कशाचं आहे हे? पास्त्याचं पाकिट दिलेलं आहे. मग त्याच्यामुळे म्हटलं आता पास्ताच बनवूया आणि घरात तेवढं हे आरूच्या काकीने ते दिलेलं आहे, मग त्याच्यातलंच बनवते म्हटलं.
कोणी दिलं होतं पाकिट? हा.
आणि इथे ना मी आता पाणी गरम करून घेतलं, नेमकं मध्येच लाईट गेली. हो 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 घे. तर पाणी गरम केलं, 2 तांबे पाणी गरम करायला ठेवलंय, मीठ टाकलं त्याच्यामध्ये, आता उकळी आलेली त्याला. आणि हा आहे ना एक डबा आहे, एक छोटा डबा आहे हा, म्हणजे 2 छोट्या वाट्या बसतील याच्यामध्ये, एवढं घेतलंय. आणि याच्यामध्ये टाकते आता हे. काय हो देते देते थांब. त्याचा कलर चेंज झाला की लगेचच काढून घ्यायचं. आणि याला आहे ना थंड पाणी टाकून याचं जे प्रोसेस असते शिजण्याची ती थांबवायची. आणि याला ना अशा चाळणीने दाखवते मी. हे झाल्यानंतर आहे ना अशा मोकळ्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून यांचं ते असे चिपकणार नाही एकमेकांना, मोकळे मोकळे राहतील या पद्धतीने. आणि पास्ता बनवण्यासाठी मी काय काय मटेरियल घेतलं हे तुम्हाला दाखवते. एक छोटा कांदा आहे बारीक कट करून घेतला आहे, 3-4 लसूणच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे, टोमॅटो आहे अर्धा टोमॅटो कट करून घेतला आहे, एक छोटी शिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे, एक छोटा गाजर कट करून घेतला आहे बारीक, हे सगळं बारीक कट करून घेतलं आहे. तर आता ना इथे कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकते, थोडंसं जिरं. आणि आता हे जे मसाले घेतले त्याच्यामध्ये लसूण टाकते थोडा, त्याला परतवून घेते आणि लगेचच कांदा टाकते, याला पण जरा वेळ परतवून घेते. आणि लगेचच आहे ना याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची हे दोघं टाकते आणि टोमॅटो नंतर टाकते, पहिले हे परतवून घेते. तर आता आहे ना ह्या पण भाज्या झालेल्या आहे शिजून आणि याच्यात आहे ना आता टोमॅटो टाकते, याला पण व्यवस्थित परतवून घेते. पण झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ना माझ्याकडे पास्ता मसाला नव्हता म्हणून मी हा मॅगी मसालाच टाकते. आणि याच्यामध्ये ना मी थोडे हे घेतलेले सॉसेस, याच्यात टोमॅटो केचप आहे, ग्रीन चिली सॉस आहे आणि सोया सॉस आहे, अर्धा अर्धा चमचा घेतला आहे सगळं. याला पण मिक्स करून घेते. आता ना मी हा जो पास्ता घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून देते आणि याला पण छान आता मिक्स करून घेते. मीठ टाकायचं राहिलं त्याच्यामुळे मीठ टाकून देते लगेच. याच्यामध्ये ना मी ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घेतले ते पण याच्यामध्ये टाकून देते. आणि आता आहे ना चवीनुसार मीठ टाकते.
आता याला छान परतवून घेते, मिक्स करून घेते मध्ये. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवते आणि याला एक 2 ते 3 मिनटं आहे ना वाफ होऊ देते. कसा झालाय आरू पास्ता? आरू हां छान छान म्हणतो, छान म्हणतो. खरंच खूप मस्त झालाय पास्ता आणि खूप हेल्दी. सगळे त्याच्यामध्ये ना व्हेजिटेबल्स टाकलेले त्याच्यामुळे. आता ना आमची जेवणं पण झाली, बाकीचं पण आवरून घेतलंय. आणि ॲक्च्युली पास्ता खाल्ला आणि त्यानंतर थोडीच भूक होती, म्हटलं मग लगेच जेवणालाच बसलो, कारण जर नंतर जर बसलं ना तर भूक लागतच नाही. हो हो, म्हणून मग लगेच जेवणाला पण बसून घेतलं. आणि आता वाजलेले आहेत 9:30. तर आज तर काही किराणाला जाता आलं नाही कारण पाऊस खूप जास्त होता. आणि इकडे आण, तर पाऊस खूप जास्त होता आज, म्हणून काही जाता आलं नाही. पण आता उद्या मी सकाळमध्ये लवकर आवरून घेईल. आणि इकडे आण, आणि इकडे आण. तर उद्या सकाळी लवकर आवरून घेईल आणि उद्या लवकरच मी चालले जाईल किराण्यासाठी, कारण आज जाता आलं नाही आणि संडे असल्या आणि उद्या संडे, त्याच्यामुळे उद्या करावंच लागेल, कारण इतर नंतर 6 दिवस आरूच्या पप्पांना सुट्टी नाही आणि आरूला घेऊन मी किराणा करणं पॉसिबल नाही, त्याच्यामुळे उद्या कुठल्याही सिच्युएशनमध्ये मला करावंच लागेल किराणा. आणि चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.